जगात अशा काही गोष्टी घडत आहेत ज्यांचा प्रत्येक जीवावर परिणाम होतो. माझा हा हेतू आहे, माझी ही इच्छा आणि आशीर्वाद आहे की तुम्ही याचा फायदा घ्यावा. तुम्ही कुठे आहात याने फरक पडत नाही. तुम्हाला कशावर विश्वास ठेवण्याची किंवा न ठेवण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त थोडा प्रयोग करून पाहायचा आहे. महाशिवरात्रीच्या या सुनामीवर तुम्हाला स्वार होता आलं पाहिजे.
नमस्कार सद्गुरू, मी तुम्हाला बऱ्याच काळापासून फॉलो करत आहे यूट्यूबद्वारे आणि तुम्ही दिलेल्या आध्यात्मिक साधनासुद्धा मी करते. पण एक हिंदू नसल्यामुळे मला माहीत नाही की मी शिवाशी स्वतःला जोडू शकते का? महाशिवरात्री खरंच माझ्यासाठी महत्त्वाची आहे का?
How? <laughs> MahaShivratri
महत्वाची आहे ती ग्रहांच्या स्थितीमुळे. तर महाशिवरात्री महत्वाची आहे या पृथ्वीवरच्या प्रत्येक जीवासाठी. जेव्हा मी प्रत्येक जीव म्हणतो, जरी तुम्ही एक अळी असला, कीटक, पक्षी, झाड, एक प्राणी, खास करून जर तुम्ही मनुष्य असाल, कारण लाभ घेण्यासाठी, खऱ्या अर्थानं लाभ घेण्यासाठी तुमचा कणा सरळ असला पाहिजे. सुदैवाने आपण म्हणजे मनुष्यच फक्त या शक्यतेपर्यंत पोचलो आहोत की जेव्हा हवा तेव्हा आपण आपला कणा सरळ ठेवू शकतो. तुमच्यापैकी जे खाली झुकले आहेत, तुम्ही कुठेही असाल, तो थोडा सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण या दिवशी ऊर्जेची एक नैसर्गिक उसळी असते. काहीच फरक पडत नाही तुम्ही कोणत्या धर्माचे आहात, कोणत्या संस्कृतीचे आहात. जर तुमच्याकडे कणा आहे आणि तो सरळ आहे तर तुम्ही प्रचंड फायदा घेऊ शकता. पण जरी तुम्ही कणा नसलेले असाल तरी तुम्ही फायदा घेऊ शकता. आता याबद्दल आपण खूप काही बोलू शकतो की हे कसं घडतं, पण एक साधे उदाहरण द्यायचं तर तुम्हा सर्वांना माहीत आहे की आज आपली आधुनिक जहाजं ही न्यूक्लिअर पॉवर्ड आहेत. आणि बरं का, ती वेगळ्या प्रकारची आहेत, पण तरीही एका खलाशासाठी, आणि विशेषतः जर तुम्ही 100 ते 200 वर्षांपूर्वी खलाशी असतात, जेव्हा तुम्ही शिडांवर अवलंबून होतात, समुद्रातील भरती ठरवायची की तुम्ही कुठे आणि कधी जाणार. भरती म्हणजे कारण एकतर पौर्णिमा किंवा अमावस्येमुळे ते 2 ते 3 दिवस संपूर्ण समुद्र वरती येतो. लाखो कोटी टन पाणी वरती येतं. तुम्हाला हे माहीत असलं पाहिजे, पृथ्वीवरील 96.5% पाणी हे समुद्रात आहे आणि ते वरती येते त्या दिवशी प्रचंड प्रमाणात. त्या काही दिवसांमध्ये हा दिवससुद्धा त्यातलाच एक आहे. तर जगातील सर्व द्रवपदार्थ वरती येतात. जेव्हा समुद्र वरती येऊ शकतो तर तुम्ही कुठलेही असाल, कुठल्याही संस्कृतीचे असाल, तुमचे कशावर विश्वास असो वा नसो, तुमचं शरीर जवळपास 2/3 पाणी आहे. जेव्हा समुद्र वरती येऊ शकतो तर तुम्हाला वाटतं की तुमच्यातील पाणी वरती येत नाही. हे शक्य आहे का की तुम्ही भारतात जन्माला आला नाहीत म्हणून ते तुमच्यासाठी वरती येत नाहीये? ते येतं, कसंही ते वरती येतच. जर तुम्ही जागृत असाल तर तुम्ही तुमच्या कल्याणासाठी त्याचा वापर करू शकता. ज्या 12 ते 13 शिवरात्री येतात एका वर्षभरात, महाशिवरात्री म्हणतात माघ महिन्यात येणारी, जिथे तिचा सर्वात जास्त परिणाम होतो आपल्या प्रणालीवर.
Simply because of the tilt.
हे फक्त आपल्या ग्रहाचा अक्ष झुकल्यामुळे आणि पृथ्वीच्या स्थितीमुळे चंद्र आणि विशेषतः सूर्यापासून. म्हणून तुम्ही कशावर विश्वास ठेवता किंवा नाही, तुम्ही कुठल्या संस्कृतीतून आला आहात, तुम्ही कसे दिसता याने फरक पडत नाही. जगात अशा काही गोष्टी घडत आहेत ज्यांचा प्रत्येक जीवावर परिणाम होतो. महाशिवरात्री त्यातलीच एक आहे. तिचा प्रत्येक जीवावर परिणाम होतो. जे जागृत आहेत ते याचा वापर करू शकतात. एक उल्हासित आणि आनंदी जीव बनण्यासाठी. तुम्हाला हेही माहीत आहे की पौर्णिमेच्या आणि अमावस्येच्या दिवशी जे दुर्दैवाने, ज्यांनी दुर्दैवाने आपलं मानसिक संतुलन गमावलं आहे आणि जे गंभीर अवस्थेत आहेत, समजा रुग्णालयात आहेत, त्या दिवशी सर्व संस्था जास्त काळजी घेतात, कारण त्या दिवशी एखाद्याचे वेडेपण सुद्धा वाढलेले असते.
Because this is not about
कारण हे वेडेपणा किंवा ध्यानाबद्दल नाहीये. ही फक्त एक उसळी आहे. जेव्हा उसळी येते, जेव्हा एक मोठी लाट येते, जर तुम्हाला त्या लाटेवर स्वार होता आलं तर तो एक मोठा आनंद असेल. जर तुम्हाला त्या लाटेवर स्वार होता आलं नाही तर तीच लाट तुम्हाला चिरडून टाकेल. जो कोणी लाटेवर स्वार होण्यात पटाईत आहे त्याचं स्वप्न म्हणजे सुनामी असते. त्याला त्यावर स्वार व्हायला आवडेल. पण सुनामी हा शब्द बहुतेक लोकांच्या मनात भीती निर्माण करतो. तर हे तसंच आहे. तुमच्या आतमध्ये एक छोटीशी सुनामी आहे. माझा हा हेतू आहे, माझी ही इच्छा आणि आशीर्वाद आहे की तुम्ही याचा फायदा घ्यावा. तुम्ही याचा फायदा घेतला पाहिजे तुमच्या कल्याणासाठी. तुम्ही याचा फायदा घेतला पाहिजे एक उल्हासित आणि आनंदी मनुष्य होण्यासाठी. तुम्ही कुठे आहात यानं फरक पडत नाही. तुम्हाला कशावर विश्वास ठेवण्याची किंवा न ठेवण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त थोडा प्रयोग करून पाहायचा आहे. जर तुम्ही प्रयोगाच्या विरोधात असाल, कारण तुम्ही कुठल्या तरी मताशी, कुठल्या तरी मूलभूत विचारसरणीशी जोडलेले आहात, तर तुम्ही तरीही प्रयोग करू शकता. पण जर तुम्ही प्रयोगाच्या विरोधात असाल तर उघड आहे की तुम्हाला सत्याची भीती वाटते. सत्य ही काही वाईट गोष्ट नाही. सत्यापासून तुम्हाला धोका असं वाटतं, कारण तुम्ही असत्यात खूप जास्त गुंतवणूक केली आहे. जर तुम्ही असत्यात गुंतवणूक केली नसेल तर सत्याची काय समस्या आहे? ती तर घडू शकणारी सर्वात चांगली गोष्ट आहे. पण सत्य त्या गोष्टी मोडून काढू शकतं ज्यामध्ये तुम्ही गुंतवणूक केली आहे. हे आयुष्य छोटं आहे. तुमच्या आयुष्यात फक्त दोनच गोष्टी आहेत. जेव्हा तुमच्या आयुष्याच्या अनुभवाचा प्रश्न येतो तेव्हा अनुभवाची गहनता, जेव्हा तुमच्या कृतीचा प्रश्न येतो तेव्हा कृतीचा प्रभाव, एवढंच आहे आपल्या आयुष्यात. बाकी सगळा तुमच्या डोक्यात बनवलेला मूर्खपणा आहे. संपत्ती आणि प्रसिद्धी, हे आणि ते, हे सगळं तुमच्या डोक्यात आहे. फक्त दोनच गोष्टी आहेत, अनुभवाची गहनता आणि कृतीचा प्रभाव. एवढंच आहे आपल्या आयुष्यात. जर तुम्हाला हे हवं असेल, जर तुम्हाला तुमचं आयुष्य अशा प्रकारे घडवायचं असेल की तुम्ही ठरवाल तुमचं आयुष्य किती गहन असावं आणि किती प्रभावी तुमच्या कृती असाव्यात, तर तुम्ही या शक्तींचा वापर करून घेतला पाहिजे. महाशिवरात्रीच्या या सुनामीवर तुम्हाला स्वार होता आलं पाहिजे.